नको व्हिडिओ काढ मार.
मित्रांनो मित्रांनो फायनली आज प्रत्येक पाचपुतेचे आमचे काळबाईल कंदुरी आणि कंदुरीला आम्ही पिकअप दोन तीन गाड्या घेऊन निघालेलो आहे. हे आमचं कंदुरीचं बकरे. इकडं आमच्या मॅडम बसलेले, दिदी बसलेली, ज्या बसलेले फोटोग्राफर आमचे बसलेले म्हणजे बाल्या भाऊ हाय कर. आणि अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे कंदुरीला. कोपऱ्यात माने सरकार बसलेले आहेत. घाट चालू झालाय.
बघता कुठे इकडे कुठे बघता?
त्याच्यासाठी अनुभव ड्रायव्हर लागतो घाटात. हे चांगले हो.
कसली किती जाग्यावर पावती फाडतात काय नाही. फक्त रिक्षावाल्यांकडून घेतोय का तो? ते पिप कर म्हणा. ड्रायव्हर नाही चांगला. ए मोने राव ड्रायव्हर राव, काय राव तुम्ही. पळो पळो पेप पेप. <laughs> जाऊ दे गाडी आपल्या आती जायच्या तिथं. भैया काय विषय रे. किती होय?
बघ इथून घे.
गाडी चढन का? जागा मोकळच आहे, इथून सगळं भरलेलं आहे. जाऊ दे, हाय हाय. अरे इथं सावली पाहिजे रे आपल्याला.
आलं त्यांचं काय असतं.
फायनली मित्रांनो, आमच्या बंटी मामाने बघुल्याला माती लावलेली आणि आमच्या कंदुरीची सुरुवात झालेली. घ्या लवकर, घ्या लवकर.
मातीचं आहे ना, हात झाले मग हाताखाली कशाला आलेत काय काय समजा मला ते.
तवा मारा तवा
कंदुरीला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बंटी मामानी.
सावका सावका बंटी सावका बंटी
तो नाही नुसतंच आहे ना हे करीत तो.
तुम्ही युट्यूब वर गाजणार आहेत बंटी मामा.
तो आहे ना कामातच नाही तो.
बास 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 बास.
हो,
हा त्या पुढल्या ह्याच्यात
कधी कधी
ते काय त्या जाळीत नाही त्यांना बरेच वर झाले.
म्हातारी होत तेव्हा.
हा,
हे म्हातारी होते तेव्हा लय कंदुरी चालायची जोरात.
गणपतीवरून असं असं इकडून गणपतीकडून असं
मोरगाव नारायणपूर वरून आले ते.
नारायणपूर गणपती
नारायणपूर बालाजी बालाजी करून आलोय.
बालाजी बिलाजी करून सुंदर तडका मार्ग व्यवस्थित जेवण बिवण करून मग व्यवस्थित आलो.
हा,
म्हणलं आता तवर शिजून तयार झाला असेल, म्हणलं आता जाऊन बस बसावं लागेल. इथं आलो तर काहीच नाही.
इथं बघूल्याला मातीपासून सुरुवात आहे.
होत असतोय तुम्ही आहे ना. आ, तुम्ही बी आहे ना, आमच्या मागून आला मग तुम्ही तरी काय करीत होता इतक्या वेळ?
नाही नाही, गेला लवकर निघाला.
दीड तास बालाजीच गेला आमचा.
हा हा मग तुम्ही का घातले दीड तास तिथे बालाजी?
दीड तास लाईनला लागून दर्शन घेतलं, लाईनला लावून दर्शन घेऊन आलो.
मग हा मग ती म्हणतो की तुम्ही का घातले दीड तास?
दर्शन घेऊन ते म्हणला लोणंद नदी आहे तेव्हा आम्ही यायचत होतो.
होय, आम्ही तरी आज वर पोहोचलो, तुम्ही नंतर पोहोचलात.
तेव्हा ते म्हणला लोणंद नदी आहे तेव्हा आम्ही बालाजी दर्शन लाईन लावून.
तिथून साडेपाच निघालो.
म्हणलं का लोणंद गेलं तर पडा इकडे उलटी फार.
लोणंदमध्ये ना गा- गाडी लावली मध्ये, हे गेला चावी घेऊन.
हा,
चावी माझ्याकडे द्यायची ना मग त्याने.
तुम्हाला इथून डायरेक्ट पारगावला निघता येत होतं.
आले का पागा कारखान्यापाशी
आपण हे काय म्हणले लोणंदून निघा,
शहाण्या माणसाने मागं बसायचं, बारक्या पोराला गाडीवर बसायचं म्हणलं काय व्हायचं?
हे म्हणले लोणंदून जायचं, वाईवरून जायचं, संपलं विषय. मग आपण काय म्हणायचं? माझं कोणतं डोक्यात होतं डायरेक्ट आहे ना बोर मार्ग यायचं, विषय संपला.
तुम्हाला सांगतो, याच्यावर निघाला असतं ना यवतवरून डायरेक्ट
तुम्हाला घेतलं तर नाही. हे काय म्हणले की नाही आपल्या लोणंद जायचं म्हणलं, चला म्हणलं लोणंद जायचं तर लोणंद.
लोणंद काय लोणंद काय उलट जायचं
मग आता तुम्ही नव्हते काय चौफुल्यावर नव्हते का तुम्ही?
आम्ही हा होतो मी. मग तो म्हणला ना, तो म्हणला नारायणपूर मार्गे जायचं मामा मला.
मग ते काय म्हणले लो नाही
आम्ही शिरलो नारायणपूर मार्गे.
कांदा बिंदा कापा थोडसा पटपट उरक तुम्ही.
बाया नाही काय करणार
आता बारा वाजता नाही
या कांद्याला. चला कांदा काढा.
सगळं करून आणलंय आता मटेरियल आहे ना, फक्त भाकरी करायची.
कांदा परतून ठेवा या बघूल्यामध्ये म्हणजे पटकन होईल.
कोणता
शिजा टाकायचा तो कांदा.
नाही का कांदा आलेला परतायचा आणि डायरेक्ट मटण टाकायचं हळद मीठ लावून.
असं करायचं. मग ते शिजूस तर आहे ना मसाला आहे ना, संपला विषय मसाला आहे ना ते घ्यायचं ओतून.
आता काय करायचं, शिजून जर हळद मीठ लावलं का, शिजून झालं गेलं की दुसऱ्या बरोबर ओतून घ्या.
या वार लागतंय तोवर पटक्यास कांदा चिरून बंटी मामा बसायचं का लगेच?
थांब जरा दोन मिनिटं. आणि अरे तुम्ही ना हेच नाही आलं तर कडू कांदा होतो. अरे आम्हाला सगळं त्यातलं माहिती म्हणून तुम्ही ना कशाला उगाच माझ्या डोक्यात आला आता.
ही काय तेलाची केटली लगेच तळून घेऊ.
कांदा कडू होतोय.
बरं एक तास आहे ना, जरा थोडस ना शांत बसा की. नंतर मग आता आहे ना सोलू सोलू
कांदा म्हणजे कापून ठेवा म्हणून,
आता तर म्हणले तुम्ही कड लागत आणि आता लगेच सोलायला लागले.
कापून नका ठेवू, कापून नाही ठेवायचा.
कापून म्हणजे पाण्यात टाकून ठेवा, काय मरत नाही त्याला.
परत रिटर्न कांदा आहे का? नाही तर कांदा जाय संपून.
नको नको नको, आपल्याला काही लय काय काय तो
कांदा ते टाकून द्यायचा पाण्यात.
अजून काष्टीलाच लोक काय काय
मग बसा खाली.
काठीतून येणार आहे का? येते बारा एक वाजता इथे.
भाकरीला बसले कालाला उकळी आली ना लगेच निवड घेऊन जायचं आणि लगेच ते खायचं आणि लगेच सू.
तुम्हाला जाऊन देत असतो सगळं आवरल्यानंतर.
बारा वाजते ना, बारा बारा.
हा
एस टी मोकळी सापडली प्रत्येक गाडी मला.
वीस नाही आला काय तुमचा?
मग आता मला ही महाराज म्हणजे चारला करून आणणार आहे म्हणजे या पहिला फोन त्यांना अडीचला केलता, सव्वा चारला एक केला, पाचला एक केला, पाच वाजता केला.
हा हा हा
मग वरती म्हणते सहाला आणणार आहे, सहाला.
बया बया बया, इथं तर नंबरच नंबर आहे. जा रे कुठे बाल्या बाई,
पन्नास रुपयात दोन गाड्या
बाल्या नंबर लागेल का आपला?
एकराला सोडायचं ए इकरा इकरा इकरा
ए लेकरा
इकरा. मग आता ते खराब नाही तर काय.
उभा नको, आडवा घे. मित्रांनो काळूबाईला आलोय आणि काळूबाईला आल्यानंतर ना स्ट्रॉबेरी खाणार नाही असं होणार नाही. मागल्या वेळेस पण आम्ही स्ट्रॉबेरी खाल्लेली आणि यावेळेस पण.
चल चल. सांग लवकर लग्न होऊन दे म्हणून.
हे बघा पांडाबाई दिसला का नाही?
घोषणा दे ना, गजर बिजर कर की जरा.
किती वंशज तुम्ही?
नेताजी पालकरांच्या तेराव्या विशेष काळूबाईच्या मंदिराच्या दर्शनासाठी आलेले आहे त्यांचं.
भरून फेकून देते ती.
आज संध्याकाळी थांब, एवढ्या गोण्या उचलू लाग, बाहेर काढू लाग संध्याकाळी. हा
काळूबाईच्या नावानं.
चांगले.
अरे इकडे देवाचं
थांब, तुला लावतो.
मला मला
बस. मग कुठं लावायचं?
हा मग तुला ते सांगतोय ना
इथं गणपती असतो.
चला पुढे, चला पाय उचलत राहा, चला पुढे पुढे चला.
जुन्या काळाचा डोल.
पाच
बालाजी मानेंच्या नावाने ते जळू दे डापरा टोले. काय ना? कार्तिक गोकुळ पाचपुतेंच्या नावाने ते जळू दे डापरा टोले.
नाही नाही, ते दिव्याच्या वेळेस असतं. आता ही सगळी प्रथा पडली म्हणून नाही, ते फक्त त्याच्या चालू.
काय ना? हर्षद गायकवाड यांच्या नावाने ते जळू दे डापरा टोले. काय ना? निखिल निखिल गोळेंच्या नावाने ते जळू दे डापरा टोले. काय ना?
त्यांचे होतं ना ते.
विशाल पाचपुतेंच्या नावाने ते जळू दे डापरा टोले.
ओके.
काय ना?
ओमकार omkar Anil Kokate.
omkar ओमकारांच्या नावाने ते जळू दे डापरा टोले.
ठीक आहे.
काय ना? मा त्यांच्या नावाने
बघ, चौदा लाख रुपये माघारी होते. आले बघ, आले बघ, खातं ओपन कर.
कर कर. नमस्कार मित्रांनो, मी कार्तिक पाचपुते. आमचा मित्र बालाजी माने, तिची आज त्याची आज इच्छा पूर्ण होणार होती, त्यासाठी तो खालून चांगलं.
ते कुठे गेले?
फायनली मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन झाल्यानंतर ना आम्ही फोटोशूट करून आता आम्ही अं, काळूबाईच्या नावानं चांग भलं आम्ही दर्शन घेऊन बाहेर बसलोय आणि आता मोन्या महाराजांच्या समोर जाऊन आमच्या ज्या काही शंका विंका असतील त्या उपस्थित करणार आहे.
रामकृष्ण हरी नाही काळबाई नाव चांगले. चांग भले.
हे अशा प्रकारे मोन्या महाराज.
अहो मॅडम, तुम्हाला काय सांगू? अहो मॅडम, ए दोन मिनिट. हॅलो
मोन्या दादा.
मॅडम, हॅलो. अहो तो तुमची शपथ, तुमच्या आई शपथ जीव द्यायला गेलाय. तुम्ही थोडं थांबा, तुम्हाला मी त्या आल्या फोन करायला होतो. आमच्या डोक्यात आमचं टेन्शन आहे, तुम्ही काही फोन करू नका. पाच पन्नास नाही तर तुमच्या मी सायबर क्राईमचा गुन्हा दाखल करून टाकीन. ऐसा आहे का? दोन मिनिटं रुको, चालू रुको.
पिकअपात मा बाया माणसं जरी बसवली ना तरी वजन होत. आता टेन्शन घेऊ नका, विशाल आलाय वाढायला. विशाल
बाहुबली बोलते उसको. हे यार म्हणे इधर ते पाय का म्हणे.
या नाही हो तुमच्या ताटातल्या.
वर नका बघू, वर नका बघू. ओंकारच्या नादी लागून अजिबात नाही.
मग.
आज आम्ही आलो होतो भंडारदेवी काळूबाई या देवस्थानला.
हा बोला विशाल दादा. मोन्या दादा विचारू नको, चांगलं वाढ. लाजणारी माणसं नाही एक तर ते.